हा माऊसा. नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे घरचा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत नालासोपारा इथे. घरचा कार्यक्रम म्हणजे आहे आमच्या मुलगीच बोलता येईल, त्या मुलीचा आज साखरपुडा आहे आणि सात मेला लग्न आहे. तर त्या साखरपुड्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. बायको तयारी झाली की नाही? चल लवकर पटापट, उशीर होईल नाही तर. आता वाजलेले आहे दुपारचे एक वाजलेलं आहे आणि साडेतीनचा कार्यक्रम आहे. नालासोपाराला पोचायचं आहे, गरमी आहे तर थोडं लवकर निघूया. ट्रेनचा मेगा ब्लॉक वगैरे असतो, रविवारचा नेहमीच प्रॉब्लेम असतो ट्रेनचा. ह्या साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी थोडं मी लुक चेंज केलेला आहे, थोडं कलर वगैरे केलेले आहेत, हेअर्स, दाढी वगैरे थोडी काळी केलेली आहे. तर बघूया हा कार्यक्रम, ह्या कार्यक्रमाचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आम्ही आता चाललेलो आहोत. बायको बायकोचा एक लुक दाखवतो तुम्हाला, बायको तयार कशी झालेली आहे ती. खास कार्यक्रमासाठी तयारी झालेली आहे बायकोची, पूर्ण तयारी झाली की नाही?
झाली झाली.
झाली आहे ना? खास काय बोलतात ती नवरीची आई, <laughs> आई काकी काय आहेस ती,
हो हो हो.
तयारी झाली, संपूर्ण झाली आहे. निघूया आता.
चला.
चला, नवरीची काकी तयार झालेली आहे, काका पण तयार झालेले आहेत या साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी. आता आम्ही निघालेलो आहोत, थेट जायचं आहे आम्हाला नालासोपारा ईस्टला. चला, बायको तयार झालेली आहे, मी पण तयार झालेलो आहे. बायकोने कॅमेरा हातामध्ये घेतलेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी आमच्या लेकीचं. आम्ही दोघे काका काकी तिचे रेडी झालेलो आहोत. मुलगा आहे नालासोपाराला ऑलरेडी गेलेला आहे, केळवण्याच्या कार्यक्रमासाठी तो गेलेला आहे, तो तिकडेच थांबलेला आहे. तो पण भेटणार आहे आम्हाला, आता तिकडेच भेटेल. तर पूर्ण तयारी झालेली आहे आता आमची आणि आम्ही आता फायनली निघालेलो आहोत नालासोपारा ईस्टला. ट्रेनचा प्रवास आहे, मेगा ब्लॉक असतो, त्या कारणाने थोडं लवकरच निघतोय. रश गर्दीच्या थोडा गरमीचं पण सीझन चालू आहे, त्या कारणाने थोडं लवकर गेलेलंच परवडेल तिकडे. चला तर माझ्या पूर्ण ब्लॉग बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हां, आणि हा कार्यक्रम तुम्हाला कसा आवडला तो नक्कीच सांगा आम्हाला कमेंट्स करून. चला तर पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर नालासोपारा काम चालू असल्या कारणाने इथे नेहमीच गर्दी असते, ट्रॅफिक असते. तर आता आम्ही इथून रिक्षा पकडणार आहोत. चला आता आम्ही इथून रिक्षा पकडतोय मलाड स्टेशनला जाण्यासाठी. भली मोठी लाईन लागलेली आहे, दुपारचा टाईम आहे, त्या कारणाने कस्टमर पॅसेंजर थोडे कमी आहेत. बघूया कधी नंबर लागतोय. तर ते पोचलेलो होतो आम्ही मालाड स्टेशनला. आणि जर तुम्ही मालाड स्टेशनला खूप दिवसांनी आला असाल तर तुम्हाला काही या स्टेशनचं लुक बदललेलं दिसलेलं असणार आहे. काही प्लॅटफॉर्म चेंज झालेले आहेत, एक दोन नंबर टोटली चेंज झालेले आहेत. तुम्हाला दाखवतो मी मालाड स्टेशनचं नवीन लुक. सर्वीकडे काम चालू आहे, ब्रिजेसचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. बघा, हे मालाड स्टेशनचं नवीन लुक तुम्हाला दाखवतो आहे. संपूर्ण लुक चेंज झालेला आहे मालाड स्टेशनचा. बघू शकता इथे हे प्लॅटफॉर्म नंबर दोन होतं, ते दोन आता सध्या बंद ठेवलेलं आहे. काही काम चालू आहे, मॉडिफिकेशनचं काम चालू आहे. एक नंबरला दोन बनवलेले आहे आणि एक नंबर प्लॅटफॉर्म टोटली चेंज झालेला आहे. जर तुम्ही ट्रॅव्हल केलास चर्चगेट टू बोरिवली तर तुम्हाला तुमचा प्लॅटफॉर्म दोन्ही साईडला आहे. एक नंबरवर जर गाडी आली तर मोस्टली एक नंबरलाच येते. पूर्व पश्चिम दोन्ही साईडला तुम्हाला उतरायला मिळेल. आम्ही आता उभे आहोत मालाड स्टेशनला आणि आता इथून ए सी ट्रेनची वाट बघत आहेत. पहिल्यांदा ए सी ट्रेनने ट्रॅव्हल करणार आहे मालाड टू बोरिवली फॅमिलीबरोबर. हे इकडे बायको काय मोबाईलमध्ये काय ट्रेनचं टाईम बघते की काय बघते माहिती नाही, किती वाजता येणार आहे, पण दोन चारची ट्रेन आहे. तर बघूया हा या गरमीच्या सीझनमध्ये ए सी ट्रेनचा प्रवास मालाड टू नालासोपारा विरार. बायको उभी आहे प्लॅटफॉर्म नंबर वनवरती, ए सी ट्रेनची वाट बघत आहे. एकला दोन्ही साईडने बनवलेलं आहे प्लॅटफॉर्म. हा इकडे दोन नंबर आहे.
बीच के अंतर पर ध्यान दें. Please mind the gap between the
अरे बापरे, ए सी ट्रेनमध्ये पण गजरेवाले आणि सेल्समॅन दिसतात आपल्याला पाहायला. बघा बघा सेल्समॅन ए सी ट्रेनमध्ये.
Naigaon. Please stand clear of the doors.
आणि हा असा प्रवास मालाडवरून चालू केलेला, दोन वाज दोन वाजून चार मिनिटाची ट्रेन पकडलेली आणि आता आम्ही नालासोपारा पोहोचलो आहे. जवळजवळ वाजलेले आहेत आता दोन चाळीस व्हायला आलेले आहेत. तर हा थंडगार ट्रेनचा थंडगार प्रवास आता इथे संपत आहे. नालासोपारा स्टेशन येत आहे आता. आम्ही नालासोपाराला उतरलेलो आहोत आणि आता इथून रिक्षा पकडणार आहोत अलकापुरीसाठी. आणि थेट जिथे एक कार्यक्रम आहे तिथे आम्ही पोहोचणार आहोत थोड्या वेळातच. हे बघा नालासोपारा स्टेशन, बाहेरचं लुक. तर इथून रिक्षा पकडलेली आहे अलका अलकापुरीसाठी.
का नाही येणार. पोचतोय आता फायनली त्या बिल्डिंगच्या खाली.
काय ना दादा कुठे गेले? दादाने उम्या वरती
काय झालं बेटा? हाय बेटा, हाय कर. हाय बेटा, हे बघ बघ बघ, हाय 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 हाय.
हो.
हा बघा, आला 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 गडी आलेला आहे आमचा. हे पप्पा आले बा, पप्पा.
माझ्याकडे आधी बघितलं ना तिने.
केक कापायला हिचीच जास्त घाई होती. बघितला व्हिडिओ? हा टाटा टाटा, कुठे निघाले तू?
पप्पा आले ना, आता खुश झाली.
बाय बाय बेटा, आम्ही आलो वरती. आमची फॅमिली आता एक एक येत आहे इकडे. या आमच्या वहिनी, या आमच्या आजीबाय. आजीबाय हा मजेत ना? मग आल्या आल्या केलं पाहिजे ना, ही मजा परत भेटणार नाही आपल्याला.
हम्म, आता गावी.
या आमच्या मोठ्या वहिनी ताई, हा बाई आमचा. गावी तर करणारच, गावी तर मोठा ब्लॉग असणार आहे आपला. हा ही ताई सर्वात मोठी ताई. तसंच चालतं. कोण आहे, कोण आहे इकडे? हा कोण आहे, हा कोणता आहे?
शिंदे, शिंदे तो चष्मा लागतात सांग.
चष्मावाल्यांना लवकर पोरी भेटतात कारण ते स्टँडर्डवाले वाटतात.
हम्म, लय मस्त त्यांची दोघांची दोघांची जमत जोडी आहे दोघांची.
नाही, मामाकडे नाही जायचं आम्हाला. लाडोबाचे लाड. आता मला जिने चढवतोय ते बघा. कुठे चाललोय आपण? कोणाचा साखरपुडा आहे? हा माऊचा, माऊचा साखरपुड्याला आम्ही चाललोय. असं हे नीट पकड, नाही तर पडशील.
ऐका, होता तर बरोबर अलग अलग मांडा हे ठीक आहे. तर नवरी नवऱ्याचा तो एकच ठिकाणी नाही ते होणार. मी अंगठा म्हणतात तुमचं पंच आमचं पंच, हा साखरपुडा पहिलाच आहे. नाही नाही बरोबर आहे. बरोबर आहे.
दादा, ए दादा, हा काय बघितलं ना? हा ती भिजवलेली आहे, पण ती लालच झाली.
लाल, हा हा ॲक्च्युली ती ॲक्च्युली ती लाल झाली.
काय गाणं जमेल आमच्या की
गरज गरज नाही तुला.
साखरपुड्याचा जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे, आलेल्या सर्व प्रमुख पाहुणे पार पडल्याच्या नंतर दुसरी विधी असते नाश्ता, ते केल्याशिवाय कुठे जायचं नाही.
ते आता तिकडून पण येतो, इकडून येतो आधी.
हळदीच्या दिवशी भरतो भरतो नाही भरत असं नाही, पण हळदीच्या दिवशी भरतो.
आमच्याकडे हळदीच्या दिवशी पण होतो ना.
हो, अच्छा अच्छा, मग त्या दिवशी पण करतात.
पत्ती काढून ठेवा.
घेतले तिकडे.
हो, इकडे ग्रामीण अध्यक्ष गणेशदाजी गावणूक ते थोडी माहिती देतील, ते तुम्ही थोडं शांततेने ऐका.
आज या ठिकाणी राजेश रामचंद्र गावणूक आणि जनार्दन लक्ष्मण म्हणे यांचा मुलगा आणि राजेंद्र गावणूक यांची मुलगी यांचा साखरपुडा या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होणार आहे. तरी गावच्या ठिकाणी आपण काही गोष्टी विचारपूस करतो, परंतु काही गोष्टी बॉम्बेला असल्या कारणाने आपण अगदी सरळ सीधा जुळवून घ्यायचं आहे. तरी या ठिकाणी आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने हा साखरपुडा या ठिकाणी पार पाडत आहोत. या कामी आपणाकडचे मुलाचं सहकार्य तसंच आमच्या ग्रामस्थांचं मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि यापुढे विवाह प्रित्यर्थ सोहळ्याच्या दिवशी देखील आपल्या सहकार्याचं सहकार्य हे अपेक्षित धरतोय आपण. आणि या वधूवरांना आपण शुभाशीर्वाद द्यायचे आहे. आज या ठिकाणी हा सोहळा संपन्न करत असताना मुलांचं हे सगळं वैयक्तिक जुळवाजुळवी केलेले आहे. म्हणजे तसं काय कुणाला शंका कुशंका बघण्याचं कारण नाही. भटजीकडे देखील वयाचा पुरावा, जन्म दाखला हे सगळं सबमिट केलेलं आहे. तर आपण या सोहळ्यानिमित्ताने सगळ्यांनी उपस्थित राहिलेला, महिला मंडळ देखील या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिलेलं आहे. या सगळ्यांचं मी अकोल गावाच्या वतीने सगळ्यांचं आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांकीबोडण आणि आमकोल या गावांचा आभार मानून मी माझ्या पुढच्या पुढील तुम्हाला प्राधान्य देतो. मी माझे वडील लक्ष्मण सखाराम वणे, मी स्वतः मुलाचा वडील जनार्दन लक्ष्मण वणे, माझा बारका भाऊ निलेश सखाराम लक्ष्मण वणे आणि दोन नंबर भाऊ निलेश लक्ष्मण वणे आणि आमच्या गावचे अध्यक्ष, अध्यक्ष
तिकडे हात करताय.
साहेब, या गावचे.
हो जातात ना, जातात ना.
जरा दोन खुर्च्या मिळतील काय?
बरोबर.
नाही.
असं नियम आहे.
शांत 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 जरा.
आता असं सरळ हात जोडून फोटो काढू. हा सरळ आता समोर बघा.
हात पुढे करा. ठीक आहे. आता ह्याला तुम्ही हात पायाला हात लावू शकता. कडेला मारा, कडेला. पाणी भरपूर आहे.
बहिणींची गर्दी फोटो काढायला. अरे बापरे, मोठी गँग झाली. फोटो मध्ये येणार नाही. जावा जावा इकडे. मुलींना डान्स करायचा स्पीकरची सोय करतोय आम्ही आता. स्पीकर जाईल ना तिथपर्यंत आता ना आपल्याला पोरींना डान्स करायचा आहे. खास दादाची लेक आहे, छोटी लेक आहे, ती डान्स करणार आहे. कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहेस? बँड बाजा बारात. बँड बाजा बारातवरती डान्स करणार आहे आर्या.
टाळ्या टाळ्या टाळ्या. हे दादा डान्स करतोय. वा वा वा. ठेवले आहेत आमच्या रोशनीच्या सर्व बहिणी जमा झालेल्या आहेत. बाकी ए लवकर या, ए भाऊ, ए भाऊ लवकर ये की. हे ना दोघांनी मस्तपैकी डान्स केलेला आहे. कुठल्या गाण्यावर डान्स केला तुम्ही? बम बम बोले गाण्यावर डान्स केलेला आहे. मस्त डान्स सर्वांना आवडलेला आहे. आणि कोणत्या गाण्यावर डान्स करता? आणि कोणत्या गाण्यावर डान्स करता? अरे अरे मग ते का नाही सांगितलं, ते पण लावलं असतं ना. हा थोडी स्पीकरमध्ये साऊंडची कॅपॅसिटी कमी असल्या कारणाने तरी पण मजा आली की नाही? मजा आलेली आहे दोघांनाही. आणि कोणाचा त्या दिदीचा आवडला की नाही? आर्या दिदीचा डान्स आवडला की नाही? ठीक आहे चालेल. आता लग्नात कोणता करणार?
आर आरच करणार.
हा लग्नामध्ये भारी करायचं आपल्याला. तिकडे साऊंड पुष्पा करणार, झुके का नाही चालला? तुम्ही दोघे करणार सोलो डान्स?
मी नाही करणार, मी आर आर करणार आहे.
आर आर करणार तू, दोघे पुष्पा.
हा पुष्पा आणि मी आर आर.
ठीक आहे चालेल. दोघांचे फिक्स हा हळदीला.
हा.
ठीक आहे चला, हळदीला आम्ही बघणार तुमच्या दोघांचा डान्स. चला तर आता साखरपुडा संपलेला आहे. जवळपास साखरपुड्याचा कार्यक्रम पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला कसं वाटलं? हा माऊचा साखरपुडा चांगला बघा, यांना तर आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या दोघांचा डान्स आवर्जून बघा या व्हिडिओमध्ये.